वागळे इस्टेट सीपी तलाव येथील कचरा जादा मनुष्यबळ जादा गाड्या यांचा वापर करून वेगानं हा कचरा उचलला जावा असे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी सोमवारी दिले होते त्यानुसार गेल्या तीन दिवसात किती कचरा उचलण्यात आला तसंच या ठिकाणी सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी आज केली आहे सीपी तलाव हा परिसर कचरामुक्त करावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असून त्यानुसार हा परिसर कचरामुक्त करण्याच्या कामाचं सूक्ष्म नियोजन महापालिकेनं केलं असून एकतीस ऑगस्ट पर्यंत या परिसरातील कचरा पूर्णपणे उचलला जाईल त्या दृष्टीने युद्ध पातळीवर आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलंय मार्च महिन्यामध्ये रू, इथे रुजू झाल्याच्या दिवशीच मला मान्य मुख्यमंत्री महोदयाने स्पष्ट निर्देश दिला होता की वागडे मध्ये जे कचऱ्याची समस्या आपला जे ट्रान्सफर स्टेशन त्याची दुर्दैवी परिस्थिती झालेली आहे तो सुरळीत करणे तो सुव्यवस्थित करणे हा सर्वात मोठा चॅलेंज आहे आणि त्यांनी कालबद्ध कार्यक्रम सुद्धा सी एम सरांनी मला दिला होता त्याच्या अनुषंगाने आपले सर्व प्रयत्न चालू होते सर्व जे स्थानिक जनप्रतिनिधी आहेत त्यांनी खूप कष्ट केला आणि शासनाकडून आपल्याला एक पर्यायी जगा या कामासाठी प्राप्त झाली जिथे आपल्याला कचऱ्याचा प्रोसेसिंग प्लांट तयार करायचा आहे शास्त्र जिथे शास्त्रोक्त पद्धतीने कचऱ्याचे विल्हेवाट लावणे याच्यावर आपण काम करणार आहे वागले स्टेटमध्ये जे आपला सीपी तलावच्या ट्रान्सफर स्टेशन आहे याचा मूलभूत उद्देश असा होता की छोटे वाहनांमध्ये इथे कचरा येईल आणि इथून कॉम्पॅक्टर आणि डम्परमध्ये त्याला ट्रान्सफर करून आणि प्रोसेसिंग प्लांटपर्यंत घेऊन जाणे दुर्दैवाने झाला काय की आपले प्रोसेसिंग प्लांट्स पूर्ण क्षमतेने चालू नसल्यामुळे इथे हळूहळू हा कंच कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड म्हणून हा कन्वर्ट झाला आणि जवळजवळ इथे तीस हजार मेट्रिक टन एवढा कचरा साचला होता परत जुलैचे महिन्यामध्ये मान्य सी एम सरांनी आम्हाला आणि जे आपले स्थानिक जनप्रतिनिधी आहेत सर्वांना हा निर्देश दिला की कसल्याही परिस्थितीत हा एकतीस ऑगस्ट त्याचे पूर्व वागळेला आपण पूर्व स्थितीमध्ये आपण आणावा आणि तिथून कचरेचा जे ढीग तिथे जे साचला आहे तो त्याच्यातून त्याला मुक्ती द्यावी त्याच्या अनुषंगाने आपण सूक्ष्म नियोजन केलं आहे वाहनांची संख्या डम्पर्स आणि टिप आपले जे टिपर्स आहेत त्यांची संख्या वाढवली आहे दिवस रात्र आपण इथून जे सॉलिड वेस्ट पडला आहे लिगेसी वेस्ट म्हणून त्याला काढण्याचं काम आपण करत हो। आहोत सी एम साहेबांचे निर्देश निर्देशांवये आपल्याला आटकोलीमध्ये एक मोठी जागा मिळालेली आहे तिथेसुद्धा आपलं काम चालू आहे तिथे सायंटिफिक लँडफिल साईट आपण डेव्हलप करत आहे अर्थात कचरा तिथे घेऊन जाऊन आम्हाला डंप नाही करायचा आहे तिथे शास्त्रोक्त पद्धतीने कचऱ्याची प्रोसेसिंग होणार आहे आणि काही कालावधीसाठी तिथे जर कचरा थोडा आम्ही ठेवला तरी तरीसुद्धा तिथे जे प्लांट आता कार्यरत होईल तो प्लांट त्या कचऱ्याच्या प्रोसेसिंग करणार आहे यामध्ये विविध टेक्नॉलॉजीसुद्धा आपल्याकडे आहेत ऑनरेबल सी एम साहेबांचेच निर्देशांवर अनेक आपले जे उद्योजक आहेत आणि असे जे टेक्नॉलॉजीचे प्रोपोनेंट्स आहेत त्या लोकांनी मला संपर्क केला त्यांनी प्रेझेंटेशन दाखवला आणि काही ठिकाणावर आम्ही स्वतः स्पॉट व्हिजिट केला आमचे अधिकारीही जाऊन आले गोवाचा प्लांट पाहिला आपण पुण्याचा प्लांट पाहिला पिंपरी चिंचवडचा प्लांट पाहिला मुंबईचा आणि काशी वाराणसीचा सुद्धा आपण प्लांट पाहून आलो आहे आणि या जे विविध टेक्नॉलॉजी आहेत यापैकी जे सर्वोत्तम कार्यपद्धती ठाणे कॉर्पोरेशन कॉर्पोरेशनसाठी ठाणेचे विशिष्ट स्वरूपचे कचरेसाठी राहणार रा आहे तो वापरून आपल्याला आपला प्रयत्न हा आहे की कायमस्वरूपी या समस्येतून मुक्ती मिळाली पाहिजे मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या कोपरी पाचपाकाडीचे स्थानिक आमदार आणि त्याचबरोबर महानगरपालिकेचे कमिशनर आणि त्याचबरोबर आमचे शहरप्रमुख राम रेपाळे यांचेही आभार मानायला पाहिजे कारण खरं तर याचा पाठपुरावा करणं फार गरजेचं असतं आणि हा सिपी तलावला ॲक्च्युली ट्रान्सपोर्टेशन होता परंतु त्या ठिकाणी तो डम्पिंग ग्राउंडच्या झाला होता आज ही स्थिती होती आणि या परिसरातल्या लोकांना याचा खूप त्रास होता दुर्गंधी येत होती आणि ज्या वेळेला कम कमिशनर साहेब या ठिकाणी रुजू झाले त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी ताबडतोब त्यांना आदेश दिले पहिला हा मा प्रश्न मार्गी लावा आणि त्या ठिकाणचा डम्पिंग ग्राउंड हल्लं पाहिजे त्या ठिकाणी जाणं माझ्या नागरिकांना जो त्रास आहे त्या त्रासापासून नागरिक मुक्त झाले पाहिजेत असा त्यांचा मानस होता आणि त्यामुळे आयुक्त साहेबांनीसुद्धा ते मनावर घेतला आणि मनावर घेऊन हा डम्पिंग ग्राउंड जो आहे यांचा जे शासनाने सुद्धा त्या ठिकाणी त्यांना जागा दिलेली आहे यातकोळीला पंच्याऐंशी एकर जागा शासनाने त्यांना दिले देऊ केलेली आहे त्यामुळे त्या ठिकाणी तिथे डम्पिंग होणार आहे तात्पुरती स्वरूपात जो आहे त्याचा आता ज्या पद्धतीने स्पीडनी काम सुरू आहे हे सर्व कमिशनर साहेबांच्या बरोबरची पूर्ण टीम हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करते आज दिवसातले अठरा अठरा तास इथे या ठिकाणी ते, ते लोक काम करतात मुख्यमंत्री मोदय आमचे दिवसातनं वीस तास बावीस तास काम करतात त्याचप्रमाणे आमचे लोकप्रतिनिधीसुद्धा त्या एवढा काम करण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही सर्वच लोक त्यांच्याबरोबर राहून इथे काम करतोय आणि त्या ठिकाणी हे जे डम्पिंग ग्राउंड ज्या ठिकाणच्या वागलेश्टेट परिसरातल्या लोकांना जो त्रास होता तो मुक्त करण्यासाठी त्यांनी जो पाऊल उचललेला आहे त्याबद्दल मी इथला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी आभार व्यक्त करतो कारण मुख्यमंत्री आपल्याला माहिती आहे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत त्यांना कुठली गोष्ट त्यांच्या कानावर गेली तर त्यांना माहिती आहे हा जनतेचा प्रश्न आहे आणि तो निकाली निघालाच पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी शासनाला आदेश दिले त्याबद्दल आणि शासनाचेसुद्धा त्यांनीसुद्धा तत्परतेने हे सगळ्या गोष्टी ताबडतोब करायला घेतल्या त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतोय आता मद्री रामभावांनी सांगितलं राजकारण काही लोक विनाकारण राजकारण करतात कारण मुख्यमंत्री महोदय काम करतात आणि ऑलरेडी पहिलेच सांगितलेलं आहे पण अगदी श्रेय मला काहीतरी मिळाला पाहिजे तो श्रेय मला कसा मिळेल म्हणून ही आयक्यू भूमिका असते कुठेतरी लिकेज होतं का मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की ह्या डम्पिंग घाटलं पाहिजे मग काहीतरी राजकारण करायचं कुठलं तरी ऐकायचा रा आणि राजकारण करायचं अशा प्रकारचं मध्ये काहीतरी उपद्रव काही लोकांनी केलं परंतु मुख्यमंत्री मोदाने मार्च मध्ये कमिशनर साहेब आल्या आल्या सांगितलं पण निवडणुका होत्या आणि निवडणुकीच्या मध्ये निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता होत्या त्यामुळे थोडासा विलंब झाला पण ती मुख्यमंत्री मोदयाने आदेश दिल्यामुळे डम्पिंग ग्राउंडचा सगळा कचरा या ठिकाणी हे करतो त्यामुळे क कोणी दुसरं राजकारण करत असतील परंतु आम्हाला राजकारण न करता आमची बांधिलकी जनतेशी आहे मुख्यमंत्री मोदयांची बांधिलकी जनतेशी आहे त्यामुळे आम्ही जनतेबरोबर आहोत तर जनतेला जो त्रास होतो त्या त्रासासाठी आम्हीसुद्धा आपल्याबरोबर आहोत आणि म्हणून या ठिकाणी आज ह्या सगळं कचरा ज्या हटवतात त्या पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री मोदयांबरोबर आम्ही यांच्या माननीय कमिशनर साहेबांनी बरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत रामभाऊ रेपाल्याने सुद्धा अतिशय दोन महिने सातत्याने त्याचा पाठपुरावा जसं आचारसंहिता शीतल झाल्या तसा सातत्याने पाठपुरावा करून आणि हा ग्रा डम्पिंग ग्राउंड या ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी यांचा डम्पिंग होतोय त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आज खास करून आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि इथले स्थानिक आमदार आदरणीय एकनाजी साहेब आणि आपल्या ठाणे महापालिकेचे आयुक्त महोदय या दोघांचेही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींच्या वतीने खरोखर खूप खूप धन्यवाद मानण्यासाठी खास मी इथे उभा आहे तर कारण असं आहे की कि कित्येक वर्षापासून इथे ट्रान्सफर स्टेशन होतं परंतु ज्या वेळेला दिवा डम्पिंग ग्राउंड बंद झाला भंडारली डम्पिंग ग्राउंड बंद झाल्यामुळे प्रशासनाकडे दुसरा मार्ग नव्हता आणि त्याच्यामुळे हे ट्रान्सफर स्टेशनचं कन्वर्जन जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे डम्पिंग ग्राउंडमध्ये झालं पण डम्पिंग ग्राउंडमध्ये झाल्यानंतरसुद्धा प्रशासन आपल्या पद्धतीने काम करत होतं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही सगळं शिष्टमंडळ आमच्या लोकप्रतिनिधी आम्ही गेलो त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आयुक्त महोदय व त्यांच्या टीमबरोबर एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये साहेबांनी निर्देश दिल्याप्रमाणे एकतीस ऑगस्टपर्यंत सीपी तलावते डम्पिंग ग्राउंड बंद व्हायला पाहिजे असे स्पष्ट आदेश आयुक्त महोदयांना दिले आणि आयुक्त महोदयांना यासाठी धन्यवाद की साहेबांचा आदेश आल्यानंतर त्यांनी ते आणि त्यांची टीम म्हणजे मी बघितलं की बहात्तर तास डे नाईट काम करणारे हे होते त्यासाठी मी मला खास धन्यवाद आयुक्त महोदयांचे करायचे की दिवस रात्र काम करून इकडचा कमीत कमी, कमी पंधरा ते सोळा हजार मेट्रिक टन कचरा इथून आता कमी झालेला आहे आणि ते खास पाहणी करण्यासाठी आम्ही सर्व संयुक्तरीत्या इथे आलो हो। आहे की आता अजून पंधरा सोळा हजार टन इथे जो कचरा आहे तो आपला डायगर आणि आपले दोनशे मेट्रिक टनाचे ज्या हे आहेत प्लॅन्ट्स आहेत तिथे आता फास्ट रीतीने जाऊन आता पावसाळा कमी झालेला आहे त्यामुळे तेही रन होते चांगल्या पद्धतीने आणि मग त्याची विल्हेवाट चांगल्या पद्धतीने लागेल आणि जसं साहेबांनी सांगितलं की आतकुलीला मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या ठाण्याचे आपल्या वागळे स्टेटचे मुख्यमंत्री झाले त्याच्यामुळे आपल्या पटकन पंच्याऐंशी एकरची जागा आपल्या महापालिकेला मिळालेली आहे तिथे काम फार मोठ्या प्रमाणात जोरदारपणे चालू आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर ह्या एक तारखेपासून एकदम जोरात असं हचकोलीचं काम तिथे आपला कचरा तिकडे जाईल आणि आता जरी ट्रान्सपोर्टेशन तात्पुरतं आपण सीपी तलावर ठेवलं असेल तरी माझा आग्रह मुख्यमंत्री मोदी आणि प्रशासनाला आमचा असेल की हे सीपी तलाव पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये कुठलंही राजकारण कोणी आणू नये आम्हाला राजकारण जायचं नाही आहे आम्हाला इथल्या रहिवाशांना दिलासा द्यायचा आहे की दिवस रात्र काम करणारे आपले एकनाथ शिंदेसाहेब आहेत दिवसाचे वीस तास बावीस तास काम करतात त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघून आम्हाला हे बारा चौदा तास काम करावं लागतं आम्ही करतो आम्हाला आनंद आहे आणि आमची बांधील आहे जनतेशी त्याच्यामुळे कोणी काय आडवे आले त्याला आडवे आम्ही करणार आणि लोकांचे कामं आम्हाला करावंच लागेल काय आम्ही ते आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्याला आम्ही पूर्णपणे पार पडू हे आजच्या प्रसंगी तुम्हाला सांगतो आणि सिपी तलाव काही महिन्यानंतर म्हणजे एक वर्षाच्या आतच मी म्हणतो एवढा पण वेळ लागणार नाही पण मॅक्झिमम एक वर्ष हा तलाव बंद होईल हे आजच्या प्रसंगी मी आम्हाला सांगू इतके